Dhule शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या गुलमोहर शासकीय विश्रामगृहाची तीन मजली नवीन सुसज्ज इमारत बांधण्यात येणार आहे. या इमारतीचा आराखडाही मंजूर झालेला आहे. त्यापैकी तळमजल्याच्या कामासाठी गेल्या वर्षी निधी मंजूर करण्यात आला होता. या कामाची वर्क ऑर्डरही कालच काढण्यात आली. तर काल महाराष्ट्र दिनी औचित्य साधत पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल, ग्रामीणचे आमदार राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, महानगरपालिकेच्या आयुक्ता श्रीमती अमिता दगडे पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आर आर पाटील, उपविभागीय अधिकारी डी बी झालटे, अभियंता श्री लोकरे, उपअभियंता किरण पाटील, उपअभियंता ईशी रावसाहेब, माजी महापौर प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, हिरामन गवळी, जिल्हा परिषदेचे माजी सभापती हर्षवर्धन दहिते, सुनील बैसाणे आणि कामाचे ठेकेदार अमृत दगडू पाटील आदी उपस्थित होते. Dhule हे जिल्ह्याच्या मुख्यालयाचे ठिकाण असून सद्यस्थितीत गुलमोहर विश्रामगृह, संतोषी माता चौक आणि सर्किट हाऊस विश्रामगृह मोराणे शिवार असे दोन विश्रामगृह आहेत. या दोन्ही विश्रामगृहांमध्ये प्रत्येकी दोन व्ही आय पी कक्ष आहे. गुलमोहरला साधे बारा कक्ष तर सर्किट हाऊसला चार कक्ष आहेत. या दोन्ही विश्रामगृहांची व्यवस्था पंचवीस ते तीस वर्षापूर्वीची आहे. वेळोवेळी दुरुस्ती करून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत दोन्ही विश्रामगृहे अद्ययावत ठेवण्यात आली आहेत. गेल्या काही वर्षात राष्ट्रीय महामार्ग आणि भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून विकसित करण्यात आलेल्या रस्त्यांमुळे धुळ्याचा संबंध राज्याशी कनेक्ट झाला आहे. त्यामुळे धुळ्यातील विश्रामगृहांचीही रचना अद्ययावत करणे गरजेचे होते. त्यानुसार या इमारतीच्या बांधकामाचा मार्ग काढण्यात आला. त्याचा शुभारंभ राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आला.